छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगड इथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवरायांना अभिवादन. स्वातंत्र्याच्या शताब्दीला भारत जागतिक पटलावर सर्वोच्च स्थानी असेल असा विश्वास व्यक्त करत याची मूळ प्रेरणा शिवरायांच्या विचारातून मिळाल्याचे अमित शहा यांचे गौरवोद्गार. दिल्लीत छत्रपती शिवरायांचं भव्य स्मारक बांधण्याची मागणी केंद्राकडे करणार. बारा किल्ल्यांचा युनेस्को वारसा यादीत समावेश करण्यासाठी प्रयत्न सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. छत्रपती शिवराय व्यक्ती नव्हेत तर विचारसरणी असून शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधलं नसतं तर आपण गुलामगिरीत असतो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गौरवोद्गार. दहशतवादाविरोधातील लढाईत अमेरिकेनं केलेल्या सहकार्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्याकडून स्वागत. मुंबई हल्ल्यातील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाचं पाऊल. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड इथे सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार. अखनूर इथे सुरक्षा दलांनी घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त चौदा आणि पंधरा एप्रिलला विशेष टूर सर्किट सहलीचं आयोजन. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. देशभरात आज हनुमान जयंतीचा उत्साह. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातल्या दख्खनचा राजा ज्योतिबा यात्रेलाही सुरुवात. आणि I P L cricket स्पर्धेत आज दोन सामने. लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद आणि पंजाब किंग्ज यांच्यात लढत.